FM band 101 मेगाहर्ट्झवर हा कार्यक्रम प्रसारित करण्यात आला. हे आहे आकाशवाणी नेटवर्क आणि पुन्हा एकदा पुणे विविध भारती 101 FM पुण्यातलं पहिलं लोकप्रिय FM channel. यासोबतच आम्ही आमच्या सर्व श्रोत्यांबरोबर आहोत न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपवर लाईव्ह स्ट्रीमिंगच्या माध्यमातून. सायंकाळचे 6 वाजलेत. पुणे वृत्तांत हे बातमीपत्र आता ऐकूयात.
विविध भारती पुणे. प्राची गावस्कर सादर करत आहे पुणे वृत्तांत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळ म्हणून unesco ची मान्यता मिळाली ही देशवासियांसाठी अभिमानाची बाब आहे, असे गौरवोद्गार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काढले. आकाशवाणीवरील mannkibaat या कार्यक्रमाच्या 124व्या भागात त्यांनी आज देशवासियांशी संवाद साधला. शिवनेरी, प्रतापगडसह विविध किल्ल्यांची वैशिष्ट्य त्यांनी अधोरेखित केली. संस्कार आणि स्वाभिमानाचं प्रतीक असलेल्या या गड किल्ल्यांना आवर्जून भेट देण्याचं आवाहनही मोदी यांनी नागरिकांना केलं. साखर उद्योगातील विविध प्रकल्पांसाठी पुढच्या 5 वर्षात सुमारे 7,000 कोटी रुपयांची अर्थसंकल्पीय तरतूद राज्य सरकार करणार आहे. यातून साखर उद्योगाला आणखी गती मिळेल अशी अपेक्षा उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केली. पुण्यातील साखर संकुलात राज्य सरकारच्या जैव धोरणावर आधारित एक महत्त्वपूर्ण बैठक काल झाली, त्यावेळी पवार बोलत होते. साखर आयुक्त सिद्धाराम सालीमठ यावेळी उपस्थित होते. राज्यातील सहकारी आणि खासगी साखर कारखान्यांच्या माध्यमातून विकसित महाराष्ट्र 2047 कार्यक्रमाअंतर्गत पुढच्या 5 वर्षात ऊसापासून 10 उपपदार्थ निर्मितीसाठी सुमारे 28,000 कोटी रुपयांची गुंतवणूक अपेक्षित आहे, असंही पवार म्हणाले. राज्यसभा खासदार प्राध्यापक डॉक्टर मेधा कुलकर्णी यांना संसदेतील सर्वोत्तम कामगिरीसाठी संसदरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. केंद्रीय संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांच्या हस्ते दिल्लीतील महाराष्ट्र सदन इथं नुकताच हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. प्राईम पॉइंट फाउंडेशनच्या वतीनं दरवर्षी लोकसभा आणि राज्यसभेतील उल्लेखनीय कार्याबद्दल खासदारांना संसदरत्न पुरस्कारानं सन्मानित केलं जातं. या पुरस्काराचं हे 15वं वर्ष आहे. राम नदीचं प्रदूषण रोखण्यासाठी पुढील 6 महिन्यात आवश्यक उपाययोजना करण्याचे आदेश राष्ट्रीय हरित लवादाच्या पुणे खंडपीठानं पुणे महापालिकेसह पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण आणि ग्रामपंचायतींना दिले आहेत. बावधन इथले रहिवासी कुणाल घारे यांनी राष्ट्रीय हरित लवादाच्या पुणे खंडपीठाकडे दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी देताना या लवादानं हे आदेश दिले आहेत.
राम नदीत विविध ठिकाणी थेट सांडपाणी मिसळत असून नदीच्या प्रदूषणात मोठ्या प्रमाणात वाढ होत असल्याचं निरीक्षणही लवादानं नोंदवलं आहे. पहिल्या श्रावणी सोमवार निमित्त पुणे जिल्ह्यातल्या भीमाशंकर इथल्या शिवमंदिरासह विविध ठिकाणच्या शिवमंदिरांमध्ये जय्यत तयारी करण्यात येत आहे. मंदिरांची स्वच्छता, आकर्षक सजावट तसंच भाविकांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय, वाहनतळ, दर्शन रांगेची व्यवस्था आदी सुविधा करण्यात आल्या आहेत. भारताच्या सेमी कंडक्टर परिसंस्थेला बळकटी देण्याच्या उद्देशानं MIT विश्वशांती विद्यापीठाच्या इलेक्ट्रॉनिक्स अँड कम्युनिकेशन इंजिनिअरिंग विभागानं सेमी कंडक्टर कॉन्क्लेव्ह 2025चं आयोजन केलं आहे. याचं उद्घाटन येत्या 29 जुलैला होणार आहे, अशी माहिती विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर मिलिंद पांडे यांनी आज दिली. शैक्षणिक संस्था आणि सेमी कंडक्टर उद्योग यांच्यातील संबंध अधिक दृढ करणं हा या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश आहे, असं पांडे यांनी सांगितलं. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेनं काल मध्यरात्री खराडी भागातील एका रेव पार्टीत धाड टाकून 7 जणांना अटक केली. या ठिकाणी विविध प्रकारचे अंमली पदार्थ, मोबाईल आणि काही वाहनही हस्तगत करण्यात आली आहेत. गुन्हे शाखेचे उपायुक्त निखिल पिंगळे यांनी आज पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत. पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात आज महाराष्ट्रासह विविध राज्यातून 90 ट्रक फळभाज्यांची आवक झाली. भेंडी, बटाटा, फ्लॉवरसह काही फळभाज्यांच्या भावात 10 ते 20% घट झाली. पालेभाज्यांमध्ये मेथी, शेपू, चुका महागला तर चाकवत, पुदिना स्वस्त झाले. फळबाजारात लिंबांचे दर वाढले तर अन्य फळांचे भाव स्थिर आहेत. उद्याच्या श्रावणी सोमवारमुळे फुल बाजारात उत्साहाचं वातावरण आहे. शोभिवंत फुलांबरोबरच पारंपरिक फुलांच्या भावातही वाढ नोंदवण्यात आली आहे. कॅप्टन शिवरामपंत दामले स्मृतिदिनानिमित्त महाराष्ट्रीय मंडळाच्या शेठ दगडूराम कटारिया हायस्कूलनं आंतरशालेय क्रॉस कंट्री स्पर्धेचं आयोजन केलं होतं. 11 वर्षांखालील गटासाठी 600 मीटर तर 13 आणि 15 वर्षांखालील गटासाठी 1 किलोमीटर अंतराची शर्यत ठेवण्यात आली होती. यात शुभंकर पांढरे, मृगया जरांडे, शंभूराज बाणखेले, आदिती भाट, सागर सजागणे आणि आर्या डोके यांनी आपापल्या गटांमध्ये प्रथम क्रमांक पटकावला. या स्पर्धेत पुणे शहर आणि जिल्ह्यातल्या 75 शाळांमधील 1180 विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता. पुणे आणि परिसरात अधूनमधून पावसाच्या हलक्या सरी येत आहेत. उद्याही शहरात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज असून घाट क्षेत्रात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा पुणे वेधशाळेनं दिला आहे. हा होता आजचा पुणे वृत्तांत. उद्या पुन्हा भेटू विविध भारती पुणे केंद्रावर संध्याकाळी 6 वाजता ताज्या पुणे वृत्तांतमध्ये. नमस्कार.
श्रोतेहो, हे आहे आकाशवाणी नेटवर्क आणि पुन्हा एकदा पुणे विविध भारती 101 FM पुण्यातलं पहिलं लोकप्रिय FM channel. सायंकाळचे 6 वाजून 6.